माझं नाव शंतनू आहे. माझी कहाणी ऐकून तुमच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहील. कोणत्याही नात्यामध्ये विश्वास ठेवण्याआधी तुम्ही कमीत कमी 100 वेळा विचार कराल. ही कहाणी तरुण मुलींच्या आईवडिलांसाठी आहे, जे कोणत्याही माणसावर आंधळा विश्वास ठेवतात आणि मग त्यांच्या तरुण मुलींना पूर्ण आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागतात. ही कहाणी त्या वेळेला सुरू झाली जेव्हा माझ्या काकाने त्याची नोकरी बदलली आणि त्यांना नाईट शिफ्टची ड्युटी सुरू झाली. त्यांच्यासोबत माझी देखील नाईट शिफ्ट सुरू झाली, परंतु माझी ही ड्युटी माझ्या काकूच्या घरी होती. याच्या आधी मी काकूच्या घरी खूपच कमी जायचो, कारण की त्यांना दोनच मुली होत्या. त्यांच्या घरामध्ये कोणीच मुलगा राहत नव्हता, त्यामुळे मी तिथे जास्त ये जा करत नव्हतो आणि मी मुलींसोबत जरा कमीच बोलायचो. आणि माझ्या दोन्ही चुलत बहिणींच्या सवयी जरा विचित्रच होत्या. त्या दोघीही एकमेकींसोबतच राहायच्या आणि त्यांना इतर कोणाचीच पर्वा नसायची. आमच्या कुटुंबातल्या लग्न समारंभात किंवा कोणत्याही कार्यक्रमात त्या अजिबातच सहभागी व्हायच्या नाही आणि काकू हेच बोलताना दिसायची की त्या दोघींना कुठेही येण्याजाण्याची आवड नाही. पूर्ण वेळ त्या फक्त त्यांच्या खोलीमध्ये बंद राहून काय करतात माहीत नाही. या गोष्टीवरून आमच्या कुटुंबात खूप जास्त चर्चा देखील व्हायच्या. तरुण मुली असून देखील का त्यांच्या खोलीमध्ये त्या बंद राहतात, त्या इतरांशी का बोलत नाहीत? परंतु काकू हसून ते बोलणं टाळायची आणि काकूचं ते हसू पाहून मला वाटायचं की जणू काहीतरी खास गोष्ट आहे. आणि मग काकांच्या नाईट शिफ्टनंतर माझ्यासमोर ते रहस्य उलगडलं की माझ्या त्या चुलत बहिणी त्यांच्या खोलीमध्ये बंद का राहत होत्या. 15 वर्षांचा असताना माझ्यासमोर एक असं रहस्य समोर आलं ज्याला ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. आणि मग मी देखील दुसऱ्याप्रमाणेच वाहत्या गंगेत हात धुतले आणि काकाच्या दोन्ही मुलींना एकत्रच. मी माझ्या कुटुंबाचा एकुलता एक मुलगा होतो आणि बाकी इतर सर्वांना फक्त मुली होत्या. त्यामुळेच प्रत्येकजण मला अगदी फुलासारखं जपायचा. मी अगदी कमी वयातच तरुण झालो होतो आणि माझ्या वयापेक्षा खूप मोठा दिसत होतो. मला पाहिल्यानंतर कोणीही असं बोलू शकत नव्हतं की मी फक्त 15 वर्षांचा आहे. माझी शरीरयष्टी, बोलणं चालणं अगदीच 20-22 वर्षाच्या तरुण मुलासारखं असायचं. आणि हेच कारण होतं की प्रत्येकजण ना फक्त मला मोठं समजत होतं, तर माझ्याकडून मोठ्या माणसांसारखी कामं देखील करून घेतली जात होती. मला देखील आनंद वाटायचा, कारण की प्रत्येकाला असं वाटतं की त्याने लवकरात लवकर मोठं व्हावं. आणि माझ्यासोबत देखील असंच झालं जेव्हा माझ्या काकाला नवीन ठिकाणी नोकरी लागली, जिथे त्यांना प्रत्येक एक आठवड्यानंतर नाईट शिफ्ट ड्युटी करावी लागायची. तेव्हा काकाने त्याच्या घराच्या देखरेखीची जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली. जेव्हा त्यांची नोकरी पक्की झाली तेव्हा ते मिठाईच्या बॉक्ससोबत माझ्या घरी आले आणि बोलू लागले, हे बघ बेटा, रात्री माझी बायको आणि माझ्या दोन्ही मुली घरामध्ये एकट्या असतील. त्यात तुझ्या बहिणी आता तरुण होत आहेत. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की जेव्हा मी नाईट ड्युटी करेन तेव्हा तू माझ्या घरी येऊन राहत जा. तुझ्याशिवाय माझा इतर कोणावरही विश्वास नाही.
हे ऐकून मला खूप आनंद वाटला की काकाने एका तरुण मुलाप्रमाणे माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आहे आणि हे काही इतकं कठीण काम नव्हतं. फक्त काकाच्या घरी रात्र घालवायची होती. त्यामुळेच मी देखील खुश झालो. अशा प्रकारे तर पूर्ण कुटुंबात माझी अजूनच वाहवा झाली असती. प्रत्येकजण आधीपासूनच माझे गुणगान गात होता आणि आता जेव्हा कोणाला समजलं असतं की मी काकाच्या गैरहजेरीमध्ये त्याच्या घराची काळजी घेतोय, तेव्हा तर अजूनच माझं नाव उंचावलं असतं. परंतु मला माहीत नव्हतं की हे काम माझ्यासाठी किती कठीण असेल. 3 तरुण बायकांसोबत एका छताखाली रात्र घालवणं अजिबातच सोपं काम नव्हतं. मी अगदी आनंदाने काकाला होकार दर्शवला की तुम्ही काळजी करू नका, मी काकूची आणि घराची काळजी घेईन. आईने देखील काकाला विश्वास दिला की तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, आपला शंतनू आता मोठा झाला आहे. परंतु हेच तारुण्य माझ्यासाठी आता खूप मोठी अडचण निर्माण करणार होतं. 15 वर्षाच्या असतानाच काकाच्या घराची काळजी घेण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. सुरुवातीला तर मला हे काम खूप चांगलं वाटलं की प्रत्येक आठवड्यानंतर एक आठवड्यासाठी मी रात्री काकाच्या घरी जायचो. काकू स्वतः मला घ्यायला यायची, माझा चांगला पाहुणचार करायची आणि मग हळूहळू काहीतरी असं घडू लागलं की मी काकूच्या घरी जाण्याच्या नावाखालीच घाबरू लागलो. आज देखील तसंच घडलं. रात्रीचे 10 वाजले होते तेव्हा काकू आमच्या घराच्या दाराजवळ आली. आईने दरवाजा उघडला आणि काकूला विचारू लागली, आजपासून कमलाकरची नाईट शिफ्ट आहे का? काकूने सांगितलं, हो, आता पूर्ण आठवडा नाईट शिफ्ट असेल. मी जो मागेच बेडवर झोपण्याची तयारी करत होतो, अगदी मन मारून उठून बसलो. माझं अजिबातच मन करत नव्हतं की मी काकूच्या घरी जावं, कारण की जागा बदलल्यामुळे माझी झोपमोड व्हायची, मला झोप लागायचीच नाही आणि सोबतच काकूचा रात्रीचा अवतार अगदीच विचित्र असायचा आणि मला त्यांच्यासोबत रात्र घालवायला खूपच लाज वाटायची. परंतु आई बोलायची की तूच आता घराचा मर्द आहेस आणि जर तूच आपल्या लोकांची काळजी घेतली नाहीस तर मग कोण घेईल? आणि त्यात मी अगदी आनंदाने स्वतःच ही जबाबदारी स्वीकारली होती. त्यामुळे आता नकार देणं योग्य नव्हतं. आता मी आईला काय सांगणार होतो की काकू रात्रभर कोणत्या अवतारात तिच्या घरात राहत होती आणि मला देखील अजिबातच लाजत नव्हती. आणि वरून आणखी एक विचित्र गोष्ट होती की काकू खूपच तरुण दिसायची. असं वाटायचंच नाही की ती 2 मुलींची आई आहे, तर काका मात्र काकूपेक्षा वयाने खूप मोठे दिसायचे. काकूच्या नजरेत मी तिच्या मुलासारखं होतो, त्यामुळे ती माझ्यासोबत अगदी बिनधास्तपणे बोलायची. परंतु खरं तर हे होतं की मी तिचा मुलगा नव्हतो, तर एक परका होतो. परंतु तरी देखील काकू अंगावर ओढणी न घेता अगदी विचित्र अवतारात माझ्यासमोर बसायची आणि माझ्यासोबत गप्पा गोष्टी करायची आणि मी अगदी शर्मेने माझी नजर जमिनीत घालायचो. मी नजर खाली घालून त्यांचं बोलणं ऐकायचो आणि नेहमीच ती माझ्याकडे काकाच्या वागण्याबद्दल तक्रारी करायची, हेच की काका तिला अजिबातच वेळ देत नाही, असं तसं. हा त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम होता ज्यामध्ये मी काहीही बोलू शकत नव्हतो आणि नाही माझं वय होतं.
आता देखील काकू मला बोलवायला आली तेव्हा मला खूपच भीती वाटू लागली, परंतु आईचं आणि काकूचं खूप चांगलं जमायचं, त्यामुळेच आईने मला इशारा केला की जाऊन काकूच्या घरी झोप. मी हातात उशी घेऊन काकूच्या सोबत जाऊ लागलो आणि काकू नेहमीप्रमाणे हसून बोलू लागली, आमच्या घरी उशींची कमतरता आहे का ज्यामुळे तू तुझी उशी सोबत घेऊन येतोस? तुझे काका तर निघून जातात आणि काकांच्या उशीशिवाय अजूनही काही उशा शिल्लक आहेत. मला दुसऱ्या उशीने झोप येत नाही. मी खूपच तिरस्काराच्या भाषेत काकूला उत्तर दिलं होतं. काकूचं घर मागच्या गल्लीत होतं, त्यामुळेच मी माझी उशी घेऊन जायचो जेणेकरून अगदी शांतपणे झोपू शकेन. परंतु काकूच्या घरात मला झोप येत नव्हती, कारण की तिथे जे काही व्हायचं ते खूपच चित्रविचित्र असायचं. काकूच्या दोन मुली ज्या जवळपास माझ्याच वयाच्या होत्या आणि तरुण होत होत्या, त्या दोघीही एकाच खोलीत झोपायच्या आणि त्यांच्या खोलीतून येणाऱ्या आवाजामुळे मला झोप लागत नव्हती. त्या आवाजांच्या मागे काय रहस्य होतं हे मला माहीत नाही, परंतु ते चित्रविचित्र आवाज ऐकून मी अगदी हैराण व्हायचो. काकू नेहमीच माझ्यासोबत उशिरापर्यंत गप्पा गोष्टी केल्यानंतर स्वतःच्या खोलीत जाऊन झोपायची आणि त्यांच्या मुली त्यांच्या खोलीमध्ये बंद व्हायच्या, तर मी मात्र हॉलमध्ये पूर्ण वेळ हैराणीने इकडे तिकडे फेरा मारायचो आणि त्यांच्या मुलींच्या खोलीतून येणारी आवाजं ऐकायचो. ती आवाजं अशा प्रकारे असायची की ज्यामुळे माझ्या आतमध्ये एक जोरदार करंट लागायचा आणि मी विचारात पडायचो की काकूच्या दोन तरुण मुली खोलीमध्ये बंद होऊन रात्रभर काय करतात. खरं सांगू का तर काकूच्या घरातलं वातावरण मला अजिबातच आवडत नव्हतं. माझ्या घरामध्ये आई आणि लहान बहीण होती, परंतु आईने अगदी माझी बहीण कमी वयाची असतानाच तिला संस्कार, लाज लज्जा हे सर्व शिकवलं होतं. माझी लहान बहीण माझ्या समोर देखील बिना ओढणीची कधीही यायची नाही, तर काकूच्या मुलींना तर त्यांच्या ओढणीची देखील शुद्ध नसायची. जर त्या अर्ध्या रात्री पाणी पिण्यासाठी बाहेर यायच्या तर बिना ओढणीच्या चित्रविचित्र ड्रेसमध्ये यायच्या. त्यांचे कपडे पाहून मला अगदी लाजल्यासारखं व्हायचं, परंतु त्या मात्र लाजण्याऐवजी माझ्या समोर बसून माझे हाल हवाल विचारायच्या, तर मी मात्र स्वतः घाबरून डोळे बंद करायचो, जणू काही मी झोपलो आहे असं त्यांना वाटेल आणि त्यांनी माझ्याजवळ थांबू नये. मी तरुण होत होतो. माझ्या मनामध्ये देखील खूप साऱ्या भावना होत्या आणि काकूंच्या मुलींना पाहून माझ्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना निर्माण होत होत्या. रात्रीच्या त्या अंधारात स्वतःवर नियंत्रण मिळवणं खूपच कठीण होत होतं. आता देखील मी काकूच्या घरी पोहोचलो तेव्हा काकूने तिच्या अंगावरची ओढणी काढून एका साईडला टाकली आणि मी लाजेने मान खाली घातली. ती स्वतः आतमध्ये गेली आणि माझ्यासाठी गरम गरम दुधाचा ग्लास घेऊन आली. बोलू लागली, चल हे दूध पी, थंडी खूप वाढली आहे, त्यामुळे हे दूध पी आणि शांतपणे झोपून जा. तसं तर मला चोरांची अजिबात भीती वगैरे नाही, परंतु तुझे काका आम्हाला एकट्याने राहण्यासाठी नकार देतात आणि मग तू आल्यामुळे माझी भीती देखील निघून जाते. मी काकूच्या हातातून ग्लास घेतला आणि लगेचच दूध संपवून तो ग्लास काकूच्या हातात दिला. ती हसत तिच्या खोलीत निघून गेली आणि मी सुटकेचा निश्वास टाकला.
हॉलमध्ये सोफा होता. मी त्यावरच उशी टाकून झोपायचो. हॉलमध्ये काकूने मला पांघरून देखील दिलं होतं, परंतु मला झोपून काहीच वेळ झाला होता की काकूच्या मुलींच्या खोलीतून आवाज यायला सुरुवात झाली. थंडीमुळे मी फॅन बंद केला होता, त्यामुळेच ते आवाज मला अगदी स्पष्टपणे ऐकू येत होती आणि मी घाबरून उठून बसलो. मागच्या आठवड्यात जेव्हा मी इथे आलो होतो तेव्हा देखील हीच अवस्था होती आणि आता पुन्हा एकदा तेच सुरू झालं होतं. मी डोकं पकडलं आणि विचार करू लागलो, कदाचित आजची रात्र देखील माझी जागूनच जाईल. परंतु मला अजिबातच समजत नव्हतं की नक्की हे काय प्रकरण आहे. दोन तरुण मुली खोलीमध्ये अशा काय करतात? आणि मग मी वैतागून इकडे तिकडे फिरायला सुरुवात केली. फेऱ्या मारता मारता मी त्या मुलींच्या दाराजवळ पोहोचलो तेव्हा माझी पावलं आपोआप थांबली. आतून खूप हळूहळू आवाज येत होती. असं वाटत होतं जणू काय काकूच्या दोन्ही मुली एकमेकींसोबत काहीतरी बोलत आहेत. काही वेळ मी तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं बोलणं काही नीट ऐकू आलं नाही. आणि मग अचानक अशी आवाज यायला सुरुवात झाली की मी घाबरून मागे सरकलो. मी विचार करू लागलो, आईला तर सरळ सरळ नकार देईन की आता मी या लोकांच्या घरी जाणार नाही. माहीत नाही इथे नक्की काय प्रकरण चालू आहे. कदाचित काकूने तिच्या मुलींना चांगले संस्कार दिले नाहीत. मी जाऊन सोफ्यावर बसलो होतो की इतक्यातच काकूंच्या मुलींच्या खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि त्यांची मोठी मुलगी हिना खोलीतून बाहेर निघून आली. मला जागा असलेला पाहून पहिले तर तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला आणि मग ती विचारू लागली, तू अजून झोपला का नाहीस? मी तिला म्हणालो की मला झोप येत नाही, तू का जागी आहेस? हे ऐकून ती जरा घाबरली आणि मग बोलू लागली, मी तर पाणी पिण्यासाठी आले होते, आम्ही रात्री तर लवकर झोपतो. तिच्या चेहऱ्यावर सरळ सरळ ती खोटं बोलते हे दिसत होतं. काकूने जेव्हा दुधाचा ग्लास मला दिला होता तेव्हा हिना तिच्या खोलीमध्ये पाण्याचा जग आणि ग्लास घेऊन गेली होती. मी स्वतः पाहिलं होतं. मग आता ती पुन्हा पाणी पिण्यासाठी का आली होती? आणि हैराण करणारी गोष्ट ही होती की ती पाणी प्यायली देखील नव्हती. उलट ती किचनमध्ये निघून गेली आणि मग काही वेळानंतर तिच्या हातामध्ये काहीतरी गोष्ट लपवून बाहेर निघाली होती. जेव्हा तिला समजलं की माझी नजर तिच्या शरीरावर आहे तेव्हा तिने लगेचच तिचा हात मागे केला आणि बोलू लागली, मी आईला 10 वेळा नकार दिला आहे की तुला इथे बोलावू नको, तुझी देखील झोपमोड होते, परंतु आई देखील बाबांमुळे मजबूर आहे. असं बोलून ती पुन्हा परत जाऊ लागली. माझी नजर अजूनही तिच्या शरीरावरच होती. ती अगदी पूर्णपणे तरुण झाली होती आणि असं वाटत होतं जणू काय खूप जास्त थकलेली आहे. तिचा एक हात कमरेवर होता, जसं काय तिच्या कमरेमध्ये वेदना होत आहेत, आणि दुसऱ्या हातामध्ये माहीत नाही तिने काय लपवलं होतं. मी हैराण होतो की तिने किचनमधून असं काय घेतलं आहे जी गोष्ट तिला माझ्यापासून लपवण्याची गरज पडली. ती एक चांगली हट्टीकट्टी तरुण मुलगी होती. तिच्या कमरेला काय झालं होतं? तिच्या तर चालण्यात देखील थोडा लंगडेपणा जाणवत होता. माहीत नाही कितीतरी वेळ त्या बंद खोलीत राहून दोन बहिणींनी काय केलं होतं. काकूला तिच्या दोन्ही मुलींवर नजर ठेवण्याची गरज होती. बाकीची रात्र देखील मी याचाच विचार करत करत घालवली होती. सकाळी जसे काका घरी परत आले, मी देखील माझी उशी उचलून पुन्हा परत माझ्या घरी आलो आणि झोपेमुळे अगदी बेहाल झाल्यामुळे बेडवर पडता क्षणी मला झोप लागली.
दुपारच्या वेळेला आईने मला उठवलं आणि माझ्यावर रागावू लागली की असं झोपून राहण्याची ही कोणती वेळ आहे. मी रागातच आईला म्हणालो की पूर्ण रात्र मला काकाच्या घरी झोप लागत नाही, मी स्वतःच खूप वैतागलो आहे. माझं बोलणं ऐकून आई बोलू लागली, काकाचं घर कुठे परक्याचं घर आहे, तुझं स्वतःचं घर आहे, अगदी आरामात झोपत जा. तुझी काकू तर तशी तुझी इतकी काळजी घेते. मी आईला म्हणालो, आई ते तर ठीक आहे, परंतु माझा आता तिकडे जाण्याचा अजिबातच मन करत नाही, तूच निघून जात जा. माझं बोलणं ऐकून आईने मला रागानं पाहिलं आणि बोलू लागली, मी स्वतः एक स्त्री आहे, तिथे जाऊन मी कशी त्यांची रक्षा करेन. मला माहीत होतं की आईसोबत वाद घालून काहीच फायदा नाही, त्यामुळे मी शांत राहिलो. आता अजून 6 दिवस बाकी होते आणि मला पुढच्या 6 रात्री अशाच प्रकारे जागून घालवायच्या होत्या. पहिल्यांदा मी फॅन लावून काकूच्या घरी झोपायचो, त्यामुळे मला त्यांच्या मुलींच्या खोलीतून येणारी आवाज ऐकू यायची नाही. परंतु वातावरणात गारवा असल्यामुळे जेव्हापासून मी फॅन बंद केला होता तेव्हापासून मी हे चित्रविचित्र आवाज ऐकत होतो. आणि आता तर मी जाणून बुजून दाराच्या जवळ जाऊन देखील ऐकण्याचा प्रयत्न केला की शेवटी आतमध्ये काय होतंय. परंतु हैराण करणारी गोष्ट ही होती की मला अजूनपर्यंत समजलं नव्हतं की ही आवाजं कसली आहेत आणि हिना किचनमधून काय चोरून घेऊन गेली होती. आणि मग जेव्हा मी दुसऱ्या दिवशी काकूच्या घरी पोहोचलो, मी एक विचित्र दृश्य पाहिलं. रात्रीचे जवळपास 2 वाजले होते. मी शांतपणे सोफ्यावर झोपलेलो होतो. मी अगदी चेहऱ्यापर्यंत चादर ओढलेली होती. काकूची मोठी मुलगी शांतपणे खोलीतून बाहेर निघाली आणि तिने मला डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला की मी झोपलो आहे की जागा आहे. मी जाणून बुजून झोपण्याचं नाटक केलं आणि ती अगदी वेगानेच जिना चढू लागली. रात्रीच्या या अंधारात तिचं टेरेसवर काय काम होतं? मला वाटत होतं की या दोन्ही बहिणी मिळून काही ना काही असं काम नक्कीच करत आहेत जे खूप चुकीचं आहे. परंतु मी श्वास थांबवून झोपून राहिलो जेणेकरून सर्व दृश्य पाहू शकेन. आणि मग खूप वेळानंतर हिना खाली परत आली आणि स्वतःच्या खोलीत बंद झाली. ती टेरेसवर काय गेली होती? कोणाला भेटायला गेली होती? हे ते प्रश्न होते ज्यांची उत्तरं माझ्याजवळ नव्हती. परंतु मी विचार करत होतो, काकाने त्याच्या घराची जबाबदारी माझ्यावर दिली आहे. जर त्याच्या गैरउपस्थित त्यांच्या मुलींनी जर असं तसं केलं तर आरोप माझ्या डोक्यावर देखील येईल. त्यामुळे मला खूपच बारकाईने नजर ठेवायची गरज होती. माझ्या आतील पुरुष आता जागा झाला होता आणि मला जाणून घ्यायचं होतं की माझ्या कुटुंबातल्या मुली काय गुण उधळतात. ती पूर्ण रात्र अशीच निघून गेली आणि जेव्हा मी पुढच्या रात्री काकाच्या घरी गेलो आणि हिना पुन्हा एकदा जिना चढून शांतपणे चोरून चोरून टेरेसवर गेली, तेव्हा मी देखील दबक्या पावलांनी तिच्या मागे टेरेसवर पोहोचलो आणि जे दृश्य मी तिथे पाहिलं ते पाहून तर माझं शरीर थरथरू लागलं. मी खूप वेळेपर्यंत पिलरच्या मागे लपून तिला शांतपणे पाहत बसलो आणि स्वतःवर ताबा मिळवत राहिलो. आणि मग जेव्हा माझी सहनशक्ती संपली तेव्हा मी तिच्या समोर जाऊन उभा राहिलो. मला पाहताच ती घाबरली आणि भीतीमुळे तिच्या चेहऱ्याचा रंग उडून गेला. तिने लगेचच सर्व सामान गोळा केलं जे सामान ती वरती टेरेसवर घेऊन आली होती आणि रागाने बोलू लागली, तू इथे काय करतोस? मी तिची केसं पकडली आणि विचारलं, हे सर्व काय आहे? तुला लाज वाटत नाही? खरं तर हे होतं की माझं मन देखील बेईमान झालं होतं. एका तरुण मुलीला असं पाहून मी माझ्या भावनांवर ताबा गमावू लागलो. त्यामुळेच मी जाणून बुजून माझ्या रागाला स्वतःवर हावी केलं आणि रागाने तिला विचारलं की तू अर्ध्या रात्री इथे काय करत आहेस? ती बोलू लागली, मी जे काही करत आहे ते तू विचारणारा कोण आहेस? जा, जाऊन तुझं काम कर. मी म्हणालो, ठीक आहे, मी काकाला सगळं सांगतो की तू अर्ध्या रात्री टेरेसवर काय करतेस, कुणासाठी करत आहेस हे सर्व. तुझ्या खोलीतून येणाऱ्या त्या आवाजांचा अर्थ देखील मला समजायला लागला आहे. माझं बोलणं ऐकून ती माझ्या पायाजवळ पडली आणि बोलू लागली, तुला काहीही माहीत नाही, त्यामुळे देवासाठी बाबांना काहीही सांगू नकोस. आणि मग त्यानंतर तिने जे काही काकूबद्दल सांगितलं ते ऐकून तर माझ्या अंगावर काटाच आला. मी विचार देखील करू शकत नव्हतो की बाहेरून चांगली दिसणारी काकू तिच्या मुलींसोबत असं देखील करू शकते. जे काही हिनाने केलं होतं ते सर्व काही काकूमुळे केलं होतं आणि हे सर्व ऐकून खरंच माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. हिनाने माझ्यासमोर हात जोडले आणि बोलू लागली, तू हे सर्व बाबांना सांगू नकोस, नाहीतर आमच्यासोबत खूप वाईट होईल. मी तिचं बोलणं मान्य केलं, परंतु तिला म्हणालो की तू यापुढे असं काहीही करणार नाहीस. आता तुझ्या खोलीत जा आणि परत रात्रीच्या या वेळेला टेरेसवर कधीही येऊ नकोस. ती धावतच तिच्या खोलीकडे निघून गेली आणि मी विचार करू लागलो की या प्रॉब्लेमवर काय सोल्युशन काढू. परंतु डोळे बंद करून हिनाच्या बोलण्यावर विश्वास ठेवणं देखील माझ्यासाठी सोपं नव्हतं. मी कधीही काकू इतकी वाईट असेल याचा विचार देखील केला नव्हता. ती जरा चलबिचल नक्कीच होती, परंतु मी कधीही तिला असं वागताना पाहिलं नव्हतं की ज्यामुळे मी लगेचच हिनाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू शकेन. त्यामुळे माझ्यासाठी खरं काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं होतं. जे काही हिनाने सांगितलं होतं ते खरं होतं की नाही, खरंच ते अर्ध्या रात्री हे सर्व काकूमुळे करते का, याचा विचार करता करता सकाळ झाली आणि मी माझ्या घरी आलो. जेव्हा दुपारी झोपून उठलो तेव्हा माझ्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त हिनाचाच विचार होता आणि मी खरं जाणून घेण्यासाठी काकूच्या घरी पोहोचलो. परंतु मी घराचा दरवाजा वाजवला नाही, उलट चावीचा वापर केला, जी चावी काकाने मला दिली होती, आणि शांतपणे दरवाजा उघडून मी आतमध्ये गेलो आणि जे दृश्य मी पाहिलं त्याला पाहून तर ना फक्त माझ्या पायाखाली जमीन सरकली, तर मला खूप मोठा धक्का बसला. माझ्या डोक्यावर एक खूप मोठं आभाळ कोसळलं आणि मला हिनाच्या बोलण्यावर विश्वास बसला. हिना आणि तिची छोटी बहीण रीनाचे अगदी दबक्या आवाजातले हुंदके ऐकू येत होते. त्या दोघीही त्यांच्या त्या हुंदक्यांचा आवाज दाबण्याचा खूप प्रयत्न करत होत्या आणि माझी काकू त्यांच्यासमोर उभी राहून त्यांना तिच्या अत्याचाराचा शिकार करत होती. काकूच्या हातामध्ये लायटर होता आणि तिचं जिथे मन करायचं ती ठिकठिकाणी त्यांना चटके द्यायची. मी अगदी हक्का बक्का होऊन ते दृश्य पाहत होतो.
मला खरंच विश्वास बसत नव्हता की काकू दोन्ही मुलींवर या अशा प्रकारे अत्याचार करते. हिनाने रात्री मला टेरेसवर सांगितलं होतं की काकू त्यांची सख्खी आई नाही, त्या दोघीही काकूच्या सावत्र मुली आहेत आणि काकाच्या गैरहजेरीमध्ये काकाच्या नकळत काकू त्या दोघींना खूप मारते, त्यांना सटके देखील देते आणि त्यांच्यावर एवढा अत्याचार करून देखील काकूला शांतता लाभत नाही. खरं तर काकूच्या घरातल्यांनी काकूच्या परवानगीशिवाय तिचं लग्न काकासोबत लावून दिलं होतं आणि जेव्हा लग्नाच्या रात्री काकूला नवऱ्यासोबत दोन मुली देखील भेटल्या तेव्हा तिला खूपच राग आला आणि त्यात भरीस भर म्हणजे देवाने तिच्या ओंजळीत तिचं स्वतःचं असं मूल देखील टाकलं नाही. त्यामुळे तिला मानसिक धक्के बसू लागले. तरुण दिसण्यासाठी ती अगदी घट्ट कपडे घालायची, खूप सारा मेकअप करायची आणि अगदी विचित्र प्रकारे कोणासमोरही जायची, वागायची, परंतु दोन्ही मुलींना खोलीमध्ये कैद होण्यासाठी मजबूर करायची. ज्या हुंदक्यांचा आवाज मी ऐकायचो तो आवाज त्यांना जखमांच्या वेदनांमुळे व्हायचा. दोन्ही बहिणी रात्री बसून स्वतःच्या जखमांना मलम लावायच्या आणि त्या रात्री देखील हिना किचनमधून हळद घेऊन गेली होती, जेणेकरून स्वतःच्या जखमेवर लावू शकेल. आणि मी माहीत नाही काय विचार करत होतो. मला तर माहीतच नव्हतं की माझी काकू त्या दोन्ही मुलींची सावत्र आई आहे. त्यामुळे मला समजलं नाही की त्या दोघीही कोणत्या अत्याचाराच्या शिकार होत असतील. हे तर मी होतो जो हिनाच्या मागे टेरेसवर गेलो तेव्हा पाहिलं की काहीतरी काळा जादूचा सामान टेरेसवर पसरलेलं होतं आणि हिना स्वतः त्यामध्ये बसून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होती. मला वाटलं कदाचित ती कोणत्या तरी मुलासाठी हा जादूटोणा करत आहे, परंतु माझ्या विचारण्यावर तिने सांगितलं की ती काकूपासून सुटका मिळवण्यासाठी हे सर्व काही करत आहे. हिनाच्या कोणत्या तरी मैत्रिणीने तिला हे सर्व सामान आणून दिलं आणि एक टोटका सांगितला, ज्यामुळे ती काकूच्या अत्याचारापासून स्वतःची सुटका करू शकते. काका तर दोन्ही मुलींचं काहीच ऐकत नव्हते. ते अगदी पूर्णपणे काकूच्या ताब्यात होते. त्यामुळे स्वतःला त्या अत्याचारातून वाचवण्यासाठी हिनाने हा मार्ग स्वीकारला होता. हिनाने स्वतःच्या शरीरावर असलेले जखमांचे निशाण देखील मला दाखवले होते. त्यामुळेच मी तिला खोलीत जाऊ दिलं होतं. आणि जेव्हा मी दुपारी काकूच्या घरात दाखल झालो तेव्हा मला ते सर्व पाहायला मिळालं जे हिनाने मला सांगितलं होतं. काका तर त्याच्या खोलीमध्ये अगदी गाढ झोपेत होता. त्यामुळे काकू तिच्या दोन्ही मुलींवर एखाद्या जनावराप्रमाणे अत्याचार करत होती. मी त्याच वेळेला काकूच्या समोर गेलो आणि तिला म्हणालो की मी तुझा सर्व खरेपणा काकाला सांगेन आणि मग या घरामध्ये तुझी काहीच किंमत राहणार नाही. तू कसं काय इतक्या निरागस मुलींवर इतका अत्याचार केला आहेस? मला पाहून काकू खूपच घाबरली आणि मग तिचा स्वतःवरील ताबा सुटला आणि ती ओरडत बोलू लागली, कधीपर्यंत मी या दोन्ही मुलींचं ओझं उचलू? यांच्यामुळे मला देखील काहीच मूलबाळ होत नाही. माहीत नाही काकूच्या डोक्यामध्ये काय काय भरलेलं होतं. मी काकाच्या दोन्ही मुलींचा हात पकडला आणि त्या दोघींनाही एकत्रच माझ्या घरी घेऊन आलो.
संध्याकाळी काका जेव्हा त्या दोघींना शोधत आमच्या घरी आले तेव्हा मी सर्व हकीकत काकाला सांगितली. त्या दोघीही खूप रडल्या आणि काकाला शेवटी पटलं की त्यांची बायको एक चांगली आई नाही. काकाने दोन्ही मुलींना विश्वास दिला की त्यांच्यासोबत आता यापुढे कधीही वाईट होणार नाही. आणि मग काका आणि त्या दोघींनाही त्यांच्यासोबत परत घेऊन गेले आणि काकूला धमकी दिली की जर आता तू काही चूक केलीस तर काका तिला घटस्फोट देईल. काकूसाठी ही धमकी खूप होती. ती अगदी पूर्णपणे सुधारली आणि मग अशा प्रकारे त्या दोघींचंही आयुष्य सुधारलं गेलं. कधीकधी मी विचार करतो की जर मी त्या रात्री हिनाच्या मागे गेलो नसतो आणि मला खरं काय आहे हे समजलं नसतं तर माहीत नाही कधीपर्यंत हिना आणि हिनाच्या लहान बहिणीने त्यांच्या सावत्र आईचा तो अत्याचार सहन केला असता. काकाने डोळे बंद करून त्याच्या दुसऱ्या बायकोवर विश्वास ठेवला होता आणि त्याच विश्वासाची शिक्षा हिना आणि रीनाला मिळाली होती. त्यामुळेच आजच्या काळात कोणत्याही नात्यावर आंधळा विश्वास ठेवणं खूप चुकीचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.